जळगाव कैलासवासी योगेश गोविंद वाणी यांच्या स्मरणार्थ वाणी प्रीमियर लीग तर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता समाजाचे शेठ नागो गणू वाणी मंगल कार्यालय येथे करण्यात आले. समाजाच्या देणगी भावनेतून व लोकहिताच्या उद्देशाने आयोजित या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रक्तदान शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी वाणी प्रीमियर लीगच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठे परिश्रम घेतले. या शिबिरामध्ये तरुण वर्गाने उत्साहाने सहभाग नोंदवला. समाजातील प्रत्येक घटकाकडून रक्तदानाला प्रतिसाद मिळावा व गरजू रुग्णांना मदत व्हावी हा या उपक्रमामागचा हेतू असल्याचे आयोजकांनी सांगितले. या कार्यक्रमाप्रसंगी जितेंद्र वासुदेव गाणी, हितेश कैलास वाणी, राज कैलास वाणी, गौरव हरिपाल वाणी, जीवन वासुदेव वाणी, पियुष नितीन वाणी, प्रशांत वाणी, दीपक मधुकर वाणी, केशव रमेश वाणी, दीपक सुधाकर वाणी, मनीष राजेंद्र वाणी, दिनेश किशोर हरणे, अज्य किशोर हरणे, गोपाल किशोर वाणी, विशाल अशोक वाणी आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. समाजातील एकतेचे व समाजोपयोगी कार्याचे उदाहरण ठरलेले हे रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पडले.
ओके.
कैलासवासी श्री योगेश गोविंद वाणी यांच्या स्मरणार्थ वाणी प्रीमियर लीग तर्फे रक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात आले. त्यापैकी आतापर्यंत एक बारा ते तेरा जणांनी रक्तदानचे नोंदणी केलेली आहे आणि उर्वरित राहिलेले आपले जे समाजाचे बा मित्र बांधव जे आहेत त्यांनी सर्वांनी लवकरात लवकर येऊन रक्तदानाचा हक्क गाजावा ही माझी नम्र विनंती. मी जितेंद्र वाणी.
कैलासवासी योगेश गोविंद वाणी आमचे लाडके काका यांच्या पुण्यस्मरणार्थ वाणी प्रीमियर लीग आयोजित दुसरं रक्तदान शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. पहिल्या रक्तदान शिबिरामध्ये आपले एकोणतीस नाव झाले होते. या रक्तदान शिबिरात दुसऱ्यांदा आपले पन्नास क्रॉस करणार आहे आपण. कैलासवासी योगेश गोविंद वाणी काका यांच्या स्मरणार्थ आपण हा रक्तदान शिबिर आयोजित शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे वाणी प्रीमियर लीगकडून.
आपलं नाव काय?
गौरव वाणी.
कैलासवासी योगेश गोविंद वाणी यांच्या स्मरणार्थ आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून वाणी क्रिकेट प्रीमियर लीग यांच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आलेले आहे. आणि वाणी प्री क्रिकेट प्रीमियर लीग दरवर्षी चार महिन्याने किंवा सहा महिन्याने, वर्षातून दोन वेळा, तीन वेळा रक्तदान शिबिराचे आयोजन करते. मी बापू सोनवणे, नवनिर्माण क्रिकेट क्लबचा खेळाडू, परंतु वाणी क्रिकेट प्रीमियर लीगचे बरेच खेळाडू माझ्या क्लबला असल्यामुळे त्यांच्या रक्तदान शिबिराला सहकार्य म्हणून आम्ही जातीभेद न बाळगता बऱ्याच मोठ्या संख्येने रक्तदान करण्यासाठी आलेलो आहोत. धन्यवाद.
आपलं नाव काय?
नाव सांगा पूर्ण.
आपलं नाव?
बापू सोनवणे, नवनिर्माण.